मिरजेचे प्रसिद्ध होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर दीपक इसापुरे यांचे होमिओपॅथिक सर्वरोग चिकित्सा शिबिर. या शिबिरामध्ये संधिवात, मुतखडा, पित्तखडा, मणक्याची झीज, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, मायग्रेन, लहान मुलांचे आजार व मूळव्याध इत्यादी आजारांवर उपचार केले जातील. तपासणी व केस पेपर फी मोफत आणि औषधांवर 20% सूट. नावनोंदणी सुरू आहे. शिबिराचे ठिकाण गौरांग होमिओपॅथिक क्लिनिक, घोरपडे नाट्यगृहाजवळ, स्विमिंग पूल समोर, इचलकरंजी.
रेशनकार्ड डिलीट करून धान्य बंद केल्याच्या कारणावरून घरात घुसून शिवीगाळ करण्यासह दगड मारून खिडकीची काच आणि टीव्ही फोडून 25,000चं नुकसान केल्याची घटना मंगळवारी घडली आहे. या प्रकरणी अनिल दत्तात्रय उनवणे, वय 46, राहणार आसरानगर याच्यावर गावभाग पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नंदा सूर्याजी साळुंखे, वय 55, राहणार मथुरानगर यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी: रेशनकार्ड डिलीट करून धान्य बंद केल्याच्या रागातून अनिल उनवणे याने नंदा साळुंखे यांच्या घरात घुसून खिडकीची काच आणि टीव्हीवर दगड मारून तोडफोड केले. तसेच धान्य बंद का केले असे म्हणत साळुंखे यांना शिवीगाळ करत डोक्यात दगड घालतो अशी धमकी दिली आहे, असं फिर्यादीत नमूद केलंय.